रायगड हॉस्पिटल येथे रुग्णांवर मोठी शस्त्रक्रिया, न्यूरोसर्जरी शस्त्रक्रिया यशस्वी. कर्जत तालुक्यातील रायगड hospital and research centre Diksal येथे न्यूरोसर्जरी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात डॉक्टरांना यश आले आहे. ठाणे आणि रायगड जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून रुग्ण आपल्या अवघड शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी रायगड हॉस्पिटल येथे येत असतात. तीन जून रोजी हरिभाऊ नवले यांच्यावर न्यूरोसर्जरी शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. त्यामुळे रुग्णांचा विश्वास अधिक वाढत चालला आहे. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये सुमारे तीनशे बेडची सुविधा उपलब्ध असलेल्या या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. सर्व शस्त्रक्रिया करण्याची सुविधा उपलब्ध असलेले या हॉस्पिटलमध्ये ठाणे आणि रायगड जिल्ह्याच्या शेवटच्या टोकापासून रुग्ण या ठिकाणी येत असतात. प्रामुख्याने मुरबाड, बदलापूर, अंबरनाथ येथील रुग्ण या ठिकाणी येत असतात. या हॉस्पिटलमध्ये राज्य शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना अंतर्गत उपचार केले जातात. रायगड हॉस्पिटलमध्ये अनेक शस्त्रक्रिया नामांकित डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत असतात. अनेक महागड्या शस्त्रक्रिया करण्यासाठी बाहेरच्या ठिकाणी जावे लागत होते, मात्र याच शस्त्रक्रिया आता याच रुग्णालयात जवळच्या ठिकाणी उपलब्ध व्हाव्या यासाठी डॉक्टरांचे प्रयत्न असतात. रायगड हॉस्पिटल हे तालुक्यातील गरीब आणि गरजू नागरिकांना सर्व प्रकारच्या वैद्यकीय सुविधा व योग्य उपचार देणारे हॉस्पिटल कर्जत तालुक्यात असल्याने अनेक रुग्णांना वेळेवर उपचार मिळत असल्याने त्यांचे प्राण देखील वाचत आहे. रायगड हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा मिळणार असून तालुक्यातील जनतेने उपचार घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये यावे असे आवाहन सीईओ डॉक्टर कुशाग्र पटेल यांनी केले आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी नितीन पारधी, कर्जत.
मी डॉक्टर दिलराज बी कडलस, मी डी एन बी न्यूरोसर्जन आहे. गेल्या वीस वर्षापासून माझा एक्सपिरियन्स आहे. मी जसलोक हॉस्पिटलमधून ट्रेन केलेलं आहे आणि प्रायव्हेट प्रॅक्टिसही करत आहे. सी ओ सरांच्या म्हणण्यानुसार गेल्या दोन महिन्यापासून मी हॉस्पिटलला अटॅच आहे. मी गेल्या मंगळवार आणि मंगळवार शुक्रवार माझा वार असतो. या दोन दिवशी आम्ही कम रोजचे कमीत कमी वीस पंचवीस पेशंट आम्ही पाहत असतो. आणि आता आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरुवातीला मी जॉईन केलं होतं तर एकही पेशंट नव्हता, पण आता जवळपास माझ्या अंडर वीस पेशंट आहेत. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या कर्जत ह्या परिसरामध्ये हे न्यूरोचे पेशंट भरपूर आहेत आणि त्यांना सुविधा न सुविधा अभावी ते इकडे तिकडे बाहेर जात होते. पण आता आपण त्यांना हळूहळू त्यांना आपण आपल्याकडे जवळजवळ पंधरा वीस पेशंट आपल्याकडे डेली ॲडमिट असतात. तर काल एक पेशंट आला होता, त्याचं नाव होतं नवले हरिभाऊ, एक्केचाळीस वर्षाचा व्यक्ती होता. तर बाथरूममध्ये तो पाय घसरून तो पडला. पडल्यानंतर इथं मार लागला आणि त्या मेंदूमध्ये खूप मोठी रक्त, लेफ्ट साईडला खूप मोठी रक्ताची गाठ झाली होती. ते क्रिकेट साईज बॉल म्हणतो आपण, तेवढी मोठी झाली होती आणि ब्रेनवरती खूप मोठा प्रेशर आला होता. त्याची कंडिशन अत्यंत एकदम नाजूक होती. मग ते शिफ्टिंगच्या अव अवस्थेतही नव्हता आणि तो एक्सपायर कधी एक्सपायर होऊ शकला असता. पण आमच्या टीमनं एकदम टाईम न करता, ॲनेस्थेटिस्ट म्हणा, मी म्हणा आणि आमचे बा ओ टी टीम हे सर्वांनी इमिडिएटली सगळं तयारी करून त्या पेशंटचं काल रात्री आम्ही रात्रभर ऑपरेशन करत होतो. ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालेलं आहे. सगळे रक्ताचे गाठ काढलेले आहे. पेशंट आता व्हेंटिलेटरवरती आहे, अर्ध व्हेंटिलेटर काढलेलं आहे. आता पेशंट शुद्धीवर आहे, सगळं समजतो. त्यांच्या नातेवाईकांना पण भेट करून दिलेली आहे. नातेवाईक पण खूप हॅपी आहेत. मला एकच इतकं संदेश द्यायचा मी प्रयत्न करतो. आता आपल्या रायगड हॉस्पिटलमध्ये ह्या न्यूरो केसेससाठी आपल्याला कुठे जायची गरज नाही आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, जास्त करून हेड इंजुरीचे पेशंट, डोक्याला मार लाग, मोटरसायकल, व्हेकल ॲक्सिडेंटचे पेशंट बरेच असतील. हे एक अवेअरनेस आपण लोकांना कळू कळू द्यायला हवं की आपल्याकडे तर प्राथमिक उपचार आणि टर्शरी उपचारसुद्धा आपल्याकडे होऊ शकतात.
आता ही जी सर्जरी.
आपल्या जे हॉस्पिटल शासन ॲडमिनिस्ट्रेशन आहे, ते आपले जे स्कीम्स आहेत, महात्मा ज्योतिबा फुले किंवा प्रधानमंत्री स्कीम्स आहेत, त्या अंतर्गत आपण सगळे आपण उपचार करतो व कुणाकडे ती स्कीम कागदपत्र नसतील तरी देखील हॉस्पिटल त्यांना अकोमोडेट करतं, त्यांना उपचार देऊन त्यांना फ्रीमध्ये त्यांना उपचार करतं त्यांना.
आप सब जानते हो मैं कर्नल कुशाग्र हूँ, रायगड हॉस्पिटल रिसर्च सेंटर का सी ई ओ हूँ। अभी छः महीने पहले ही मैंने यहाँ का कार्यभार संभाला है। अगर आपको पता चला होगा कि हमने एक एक करके नए नए मुकाम हासिल करने शुरू कर दिए हैं। सबसे पहले हमने कार्डियोलॉजी विभाग शुरू किया। आज के दिन पे अगर स्टेंट लगना हो, आज के दिन पे दिल के विकार रोग कोई भी हो, आप हमारे पास आ सकते हो। उसके बाद हमने यूरिनरी प्रॉब्लम्स के लिए यहाँ पे सर्जरी शुरू कर दी। किसी को स्टोन हो, किसी को मूत्राशय के मार्ग में कोई प्रॉब्लम हो, किसी का मूत्राशय जो है वो कहीं और जगह से खुल रहा हो, तो वो सारी सर्जरीज हम यहाँ पे कर सकते हैं। हम हर हफ्ते कम से कम पाँच से छः मूत्राशय की सर्जरी करना शुरू कर दिया है। उसके बाद मैंने आपको बताया था कि हमने बर्न्स वार्ड यहाँ पे शुरू किया। हम बर्न्स के केसेस लेते हैं। अगर कोई सिक्सटी परसेंट से ज़्यादा बर्न्स है, यहाँ पे या तो आपको उल्हासनगर जाना पड़ता है या तो पनवेल जाना पड़ता है। आप यहाँ पे आ जाते हो, यहाँ पे सुविधा हो जाती है। उसके बाद कल रात को हमने एक बहुत ही बड़ी घटना को अंजाम दिया है। करजत तालुका के अंदर पहली बार एक न्यूरो सर्जरी का ऑपरेशन हमने यहाँ पे पार किया है। सर ने आपको जैसे बताया, एक क्रिकेट बॉल की साइज का खून एक चालीस साल के इंसान के दिमाग के अंदर है। चालीस साल उम्र वो उम्र होती है कि जब उसको उसके ऊपर सारी जिम्मेदारी आ रखी होती है। अभी बच्चों की पढ़ाई की जिम्मेदारी है, शादी की जिम्मेदारी है। अभी तो उसके उसके पूरे शरीर में कम से कम बीस से तीस साल का जीवन बाकी है। और उस समय पे जब दिमाग के अंदर कोई ऐसा घात लग जाता है तो उसका सर्जरी करना बहुत इंपॉर्टेंट होता है। और सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट होता है कि गोल्डन आवर के अंदर हॉस्पिटल पहुंचना। अगर आप साठ मिनट्स के अंदर, मतलब साठ मिनट के अंदर हॉस्पिटल में पहुंच जाते हो और साठ मिनट के अंदर आप सीटी स्कैन तक पहुंच जाते हो, एम आर आई तक पहुंच जाते हो और साठ मिनट के अंदर ट्रीटमेंट शुरू हो जाती है, तो ये जो न्यूरॉन्स जिसको कहते हैं, मतलब दिमाग के जो तंतु है, वो एक बार मर जाते हैं तो हमेशा के लिए मर जाते हैं। तो जितने कम हम बचा सक जितने ज़्यादा बचा सके उतना ज़्यादा ठीक रहता है।
तो आज के दिन पे अगर आपको किसी को भी कुछ भी होता है करजत तालुके के अंदर, अगर आपको बदलापुर जाना पड़ेगा या फिर आपको जाना पड़ेगा पनवेल तक, लेकिन आज रायगढ़ हॉस्पिटल ने ये ऑपरेशन सक्सेसफुली पार किया है। तो अब से हम सारे न्यूरो सर्जरी के केसेस लेना शुरू कर देंगे। न्यूरो सर्जरी के साथ साथ हम स्पाइन के भी सारे केसेस लेना शुरू करना करेंगे। अभी स्पाइन की सर्जरी का हम अभी वेट कर रहे हैं, हम तैयार अपनी तरफ से तैयार है। हमारा ओटी एकदम सुसज्ज है, उसके अंदर माइक्रोस्कोप अच्छा वाला है, हमारे पास बहुत ही अनुभवी डॉक्टर है। जैसे आपको पता है हमारे पास रेडियो रेडियोलॉजिस्ट जो है वो तीस साल की तीस साल से रेडियोलॉजी कर रहे हैं। हमारे पास सर जो है वो पिछले पच्चीस साल से न्यूरो सर्जरी कर रहे हैं। हमारे पास जो यूरो सर्जन है वो पिछले पंद्रह साल से यूरो सर्जरी कर रहे हैं। जो कार्डियोलॉजिस्ट है वो पिछले तीस साल से कार्डियोलॉजी में प्रैक्टिस कर रहे हैं। ऐसे करके हमारे पास एक इंटेंसिविस्ट की यंग टीम है जो एमडी डॉक्टर है, और आज हमारे पास इतने अच्छे एमबीबीएस डॉक्टर्स है कि आप कभी भी आओगे यहाँ पे आपको नौ सीखे नहीं लेकिन बहुत ही अनुभवी डॉक्टर मिलेंगे। और कोई मिले ना मिले, मैं आपको हमेशा मिलूंगा। यहाँ पे ही रहता हूँ और यहाँ पे ही मेरा सारा काम चलता है। और मैं आपसे फिर भी माफ़ी मांगता हूँ, हो सकता है अगले छः महीने में मैं आप सबसे मराठी में बात करूँगा। काम इतना है कि मैं मराठी पढ़ने के लिए, सीखने के लिए भी टाइम नहीं निकाल पा रहा हूँ। अगर आप में से कोई अच्छा टीचर हो तो प्लीज़ आ जाइए, मुझे सिखा दीजिए। Thank you so much.
Sindhudurg, Jalgaon, Pune, Yavatmal, Amravati, Nashik, Nanded, Ahmednagar, Satara, Kolhapur, Badlapur, Shahapur, Murbad, Asangaon, Kasara, Vashind, Karjat, Kalyan, Diva, Mumbra, Thane, Mulund, Panvel, Vashi, Andheri, Dadar या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.